श्री स्वामी समर्थ. आज आहे धर्मनाथ बीज. धर्मनाथ बीज म्हणजे काय, या धर्मनाथ बीजाला काय महत्त्व आहे, याविषयी आपण आज माहिती जाणून घेणार आहोत. नाथ संप्रदायातील अतिशय महत्त्वाचा दिवस म्हणजे धर्मनाथ बीज. माघ महिन्यातील द्वितीया जिला धर्मनाथ बीज असे म्हणतात. या तिथीला नाथपंथात विशेष असे महत्त्व आहे. या दिवशी श्री गोरक्षनाथांनी धर्मनाथासह अनुग्रह देऊन दीक्षा केली व त्यावेळेस सर्व देवी देवतांना आमंत्रित केले होते. तसेच प्रयाग क्षेत्रातील सर्व नगरवासी लोकांचाही मोठा मेळा जमला होता. या दिवशी भव्य अन्नदान म्हणजे भंडारा झाला व श्री गोरक्षनाथांनी आपल्या हाताने सर्वांना प्रसाद दिला होता. यामुळे सर्वांना अतिशय आनंद झाला व देवासह सर्वांनी दरसाल असाच उत्सव होऊन प्रसाद मिळावा अशी इच्छा प्रकट केली. श्री गोरक्षनाथांनी धर्मनाथ बीजेचा उत्सव प्रतिवर्षी करण्याची त्रिविक्रमास आज्ञा के दिली. तेव्हा सर्वांस आनंद झाला व दरसाल या दिवशी उत्सव होऊ लागला. गोरक्षनाथाने आपल्या किमयागिरी नामक ग्रंथात असे लिहिले आहे की आपापल्या शक्तीनुसार जो कोणी हे बीजेचे व्रत करील त्याच्या घरी दोष, दारिद्र्य, रोग आदी करून विघ्ने स्वप्नात देखील यावयाची नाहीत. त्या पुरुषांचा संसार सुनियंत्रित चालेल. प्रत्यक्ष लक्ष्मी त्याच्या गृही वास्तव्य करील. याप्रमाणे धर्मनाथ बीजेचा महिमा होय. आपल्या घरी अथवा केंद्रात श्री नवनाथांचे प्रतिमेचे पूजन करावे, हार पुष्प अर्पण करावे, धूपदीप दाखवावा व आपल्या मार्गातील न नऊशे श्लोकी श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथाचे एक पारायण करावे. त्यानंतर नैवेद्य दाखवून नाथांची आरती करावी व यथाशक्ती अन्नदान करावे. ज्यांना शक्य असेल त्यांनी ज्वारीच्या पिठाचे आंबील, घेवड्याची भाजी, हरभऱ्याच्या घुगऱ्या, मलिदा, वडे इत्यादी नैवेद्यही अर्पण करू शकता. तसेच नऊशे लोकी नऊ अध्याय पोथीचे एक पारायण करावे. उदबत्तीची रक्षा कपाळास उत्तरती लावावी. तीच रक्षा घरात दिवे लागण झाल्यावर सर्वत्र फुंकावी. घरातील सर्वांना पाण्यातून द्यावी. श्री स्वामी समर्थ.